नमस्कार, आज आपण गव्हाच्या भरड्यापासून पुलाव बनवलेला आहे. अतिशय चवीला चविष्ट लागत आहे हा आणि पौष्टिक तर खूपच आहे, कारण गव्हापासून बनलेला आहे आणि मिक्स भाज्या घातल्यामुळे याची चव जी आहे अधिक वाढलेली आहे आणि पौष्टिकही अधिक बनलेला आहे. अगदी कोणत्याही वेळेत तुम्ही करून खाऊ शकता, इतका हा सोपा आहे. जेव्हा तोंडाला चव नसेल किंवा जेवण बनवायचा कंटाळा असेल त्यावेळेस तुम्ही आरामात हा पुलाव बनवून खाऊ शकता. चवीला तर चविष्ट लागतच आहे, पण पौष्टिक देखील आहे. संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर आपण पाहून घेऊया गव्हाच्या भरड्यापासून आपण पुलाव कशा प्रकारे बनवला आहे तो. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण पुलाव बनवणार आहोत, पण तो तांदळापासून न बनवता आपण गव्हापासून बनवणार आहोत. या ठिकाणी पहा, मी एक गव्हाचा भरडा घेतलेला आहे पाव किलो. हा गव्हाचा भरडा आहे, याच्यापासून आपण नेहमी बऱ्याचदा लापशी किंवा गव्हाची खीर बनवतो, याला दलियाही बोलतात. तर आज आपण यापासून पुलाव करणार आहोत, जो की फार छान लागतो आणि एक आपली वेगळी एक डिश पण तयार होते आणि हा पौष्टिकही खूप आहे गव्हापासून बनलेला असल्यामुळे. या ठिकाणी पहा, मी पाव किलो गव्हाचा भरडा घेतलेला आहे. याला मी स्वच्छ साफ करून घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे बारक्या चाळणीने चाळून आणि स्वच्छ यातला कचरा काढून घेतलेला आहे, पूर्ण साफ करून घेतलेला आहे. हवा तर तुम्ही याला धुवून पण घेऊ शकता, मी धुणार नाही आहे, पण हवा असल्यास तुम्ही याला धुवून पण घेऊ शकता. तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कोणत्याही वेळेमध्ये हा पुलाव करून खाऊ शकता, कारण गव्हापासून बनलेला असल्यामुळे पौष्टिकही आहे. तुम्ही टिफिनलाही घेऊन जाऊ शकता आणि जेव्हा जेवण बनवायचा कंटाळा असेल तेव्हाही बनवू शकता. अगदी कोणत्याही वेळेत आपण करून खाऊ शकतो अशी ही रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी पहा, मी कढई ठेवलेली गॅसवरती, याच्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. ह्या तुपामध्येच आपल्याला गव्हाची भरड घालून घ्यायची आहे आणि हे आपल्या ह्याच्यामध्ये कलर बदलेपर्यंत व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. हे असं परतल्यामुळे काय होतं, याची चव जी आहे अधिक वाढते आणि हे शिजलंही जातं पटकन. भाजल्यामुळे हे पटकन शिजायलाही मदत होते आणि चवीलाही खमंग लागते. तुम्ही जर नेहमी तांदळाचाच पुलाव करून खात असाल तर एकदा गव्हाचाही करून पहा, इतका छान लागतो ना, नेहमी तुम्ही यास असाच बनवाल आणि पौष्टिकही खूप आहे. याला भाजत असताना कमी गॅसवरतीच भाजायचं आहे, मोठ्या गॅसवरती अजिबात नाही भाजायचं. कमी गॅसवरतीच याचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता याचा रंग जो आहे पूर्ण बदललेला आहे. पहा, आता आपण याला काढून घेऊयात. या ठिकाणी पहा, मी गॅसवरती एक कुकर ठेवला आहे आणि कुकरमध्ये हे आपण भाजून घेतलेली गव्हाची भरड घालत आहे. हे पहा, यामध्ये मी गरम पाणी घालत आहे.
हे पहा, याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे मी. तर झाकण लावून याला शिजवणार आहोत आपण. हे पहा, कुकर लावलेला आहे आपला. आता आपण याच्यात 4 शिट्ट्या करणार आहोत. तुमच्याकडे जर 1 कप हे असेल गव्हाचा भरडा तर त्याच्यात 3 पट पाणी टाकायचं आहे, म्हणजे 3 वाट्या पाणी घालायचं आहे, तेव्हा तो छान व्यवस्थित शिजून निघेल. त्याला शिजायला पाणी फार लागतं, तांदळापेक्षा जास्त पाणी लागतं शिजायला, त्यामुळे पाणी ह्याच्यात दुप्पट घालत जा. जेव्हा तुम्ही शिजायला घालाल तेव्हा पाण्याचा वापर दुप्पट करा. आपला कुकर होईपर्यंत ते पहा, या ठिकाणी मी ताज्या मक्याच्या कणसाचे दाणे घेतलेले आहेत, हे बीन्स घेतलेले आहे, फरसबी बोलू शकता, हे गाजर घेतलेले आहे, हे हिरवा वाटाणा आहे ओला आणि हे शिमला मिरची आहे. या ठिकाणी पहा, मी 5 प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही भाज्या ज्या आहेत तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि कमी जास्तही करू शकता. आता आपण या सर्व भाज्या ज्या आहेत परतून घेऊयात. या ठिकाणी पहा, मी एक कढई ठेवलेली आहे, एक पळी तेल घालत आहे, 1 चमचा तूप घालत आहे, 2 तेजपत्त्याची पाने घालत आहे, 1 चमचा जिरे घालत आहे, 2 दालचिनीचे तुकडे टाकत आहे, 1 चक्री फूल, 3 लवंगा, 3 काळी मिरी, 1 चमचा अख्खे धने घातलेले आहेत. आता हे सर्व साहित्य परतून घेऊयात. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मसाल्यांसोबत कांदा चांगला परतून घेऊयात. हे पहा, अद्रक लसूणची पेस्ट घालत आहे, 1 चमचा आहे. 2 हिरवी मिरची टाकलेली आहेत कापून. पुन्हा हे तेलासोबत परतून घेऊयात. एक छोटा चमचा आहे पहा, हळद घालत आहे 1 चमचा, 1 मोठा चमचा धना मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा हिंग, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा बिर्याणी मसाला आहे हा, याने खूप छान टेस्ट येते. हे सर्व मसाले परतून घेऊयात तेलामध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आहे, परतून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण भाज्या घालूयात. मसाल्यासोबत परतून घेऊयात. भाज्या जरा मी जास्त घातलेल्या आहेत, कारण मग मुलं अशा भाज्या खात नाहीत, असे घातले की बरोबर खातात, त्याच्यामुळे भाज्या मी सगळ्यात जास्तच घातलेल्या आहेत. तुम्ही विचार करत असाल की कुकरसोबतच आपण जेव्हा गव्हाचा भरडा शिजायला घातला त्यासोबतच का भाज्या शिजायला घातल्या नाही, तर तशी चव वेगळी लागते आणि अशी चव वेगळी लागते. जसं आपण पदार्थ बनवू ना त्यानुसार पदार्थाची चव जी आहे बदलत असते. ज्या प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारे करू तर चवमध्ये पण फार फरक पडतो. त्याच्यामुळे असं केलं की खूप छान लागतं. म्हणजे जे आपण एकत्र शिजवतो भाज्या गव्हाच्या भरड्यासोबत, त्यापेक्षा असं वेगवेगळे केलं तर खूप छान लागते.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले आणि भाज्या कमी जास्त करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये मसालेही घालू शकता आणि भाज्याही घालू शकता. ह्या भाज्या सगळ्या लवकर शिजणाऱ्या आहेत, तरी पण आपण त्यांना एक 5 मिनिटाची वाफ देऊयात. आता आपण झाकण काढून पाहूयात. हे पहा किती मस्त भाज्या शिजलेल्या आहेत. पुन्हा एकदा भाज्यांना आपण वरती खाली करून घेऊयात. बघा किती मस्त शिजलेल्या आहेत भाज्या. आणि नक्की अशा पद्धतीने करून पहा, बघा किती छान लागतं आणि वेगळी चव येते आणि इतकी चविष्ट लागते ना. घरामध्ये अगदी घमघमाट सुटला आहे मसाल्यांचा, इतका सुंदर सुवास सुटला आहे घरामध्ये मस्त. सोबत बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. हे पहा कुकर झालेला आहे आणि कुकरमध्ये लापशी मी टाकत आहे. बघा किती मोकळी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही, ती आरामात निघत आहे. हे पाहू शकता, हे पहा किती मस्त झालेली पहा आपली लापसी, गव्हाची लापसी आहे. आता यात आपण पुलाव करत आहोत. पहा किती मोकळा झालेला आहे. हा गव्हाचा भरडा शिजत घालताना मीठ टाकायचं असतं, माझ्याकडून मीठ टाकायचं राहिलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा शिजत घालाल तेव्हा त्याच्यामध्ये मीठ आणि 1 चमचा तेल नक्कीच टाका. आता हे पहा आपण आता परतून घेऊया त्याला. इतकं छान लागतं ना हे चवीला आणि पौष्टिक तर इतकं आहे ना, भाज्या त्याच्यामध्ये सगळ्या आहेत आपल्या आणि शिवाय गव्हापासून बनलेला असलेला कुठलाही पदार्थ पौष्टिकच असतो पहा. आणि टिफिनलाही नेऊ शकता तुम्ही, कोणत्याही वेळेत करून खाऊ शकता पहा, फारसा वेळही लागत नाही. पाहू शकता आणि किती मोकळा झालेला आहे बघा, अक्षरशः एक एक दाणा दिसत आहे आपल्याला, पूर्ण दाणेदार असा झालेला आहे आपला गव्हाच्या भरड्यापासूनचा पुलाव. पाहू शकता किती ऑसम पण दिसायला पण पहा किती देखणा दिसत आहे आणि चवीला पण तेवढा छान लागतो बरं का. जेवढा दिसायला सुरेख दिसत आहे तेवढा चवीला पण तेवढा छान लागत आहे. पाहू शकता किती रंगबिरंगी आपला पुलाव दिसत आहे. आणि अगदी बघा पाव किलो गव्हापासून बनवलेला आपण, गव्हाच्या भरड्यापासून अगदी पाव किलोचा भरडा आहे, पण बघा आपली पूर्ण कढई भरलेली आहे आणि काय मोकळा झालेला आहे मस्त. हे पहा आपला पुलाव तयार आहे. पहा एकदा नक्की घरी ट्राय करा, इतका सुंदर लागतो ना चवीला, जेव्हा तुम्ही कराल तेव्हाच तुम्हाला माहिती पडेल, इतका सुंदर लागतोय, आपल्या भातापेक्षा पण खूप छान लागतोय. हे पहा आपला पुलाव तयार आहे. पहा गव्हाच्या भरड्यापासून बनलेला आहे. पहा किती सुंदर वाटत आहे आणि चवीलाही तेवढा छान लागतो. तुम्हाला रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.